होणार आहे का? यज्ञ याग केल्याने हे दूर होत नाही. योग याग विधी येणे नोहे, सिद्धी वायाची उपाधी डंब धर्म. आता त्यांचं कर्तव्य ते पार पाडतात, पण साधकाचं कर्तव्य साधकाने पार पाडलं पाहिजे. शिष्याचं कर्तव्य शिष्याने पार पाडलं पाहिजे. शिष्यामध्ये तो गुण असावा, ते लक्षण असावे जे सद्गुरूंनी महिमामृतामध्ये लिहिले. सतशिष्याचे लक्षण काय लिहिलं? गुरुवचना करणे सत्य, प्राण वेचावया उदात्त, तेथे धनाची काय किंमत, हेच लक्षण सतशिष्याचे. आपल्यामध्ये आहेत काय? आपल्यामध्ये आहेत का? मग आपण सतशिष्य म्हणण्याचे अधिकारी आहोत का? अरे मनाच्या आरशात तर झाकून पहा तुम्ही स्वतःला. कोणाला विचारायची गरज नाही. आपल्या मनाच्या आरशामध्ये आपण स्वतःच तोंड पाहावं, म्हणजे आपला आपल्याला कळल्याशिवाय राहत नाही. आपण लायक आहोत का नाही. रिझल्ट तुमच्या हाती आहे. रिझल्ट तुमच्या हाती आहे. पेपर चांगले सोडवले असेल तर त्याचा आत्मविश्वासाने मी पास होऊन दाखवणार, एवढे टक्के मी मिळवणार. आता आत्मविश्वास आहे की नाही? सर्व जीवन आत्मविश्वासावर आहे अवलंबून. मग येन केन प्रकारे चित्त हे शुद्ध होण्याकरिता एकच उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे सद्गुरूला चित्त समर्पित करणे. आणि ते चित्त किती आहे? प्रत्येकाचा पाव पाव भाग आहे.
अंतःकरण चार प्रकारामध्ये विभागल्या गेलं आणि प्रत्येक पाव भाग आहे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. आणि नेमकं तुकोबाराय म्हणतात की मला माझे गुरु स्वप्नामध्ये आले आणि त्यांनी मला पावशेर तूप मागितलं. आता तुपाला आधी जी अवस्था असते त्याला नवनीत म्हणतात. काय म्हणतात? नवनीत. आपल्या खेड्याच्या भाषेमध्ये त्याला लोणी म्हणतात. लोणी हे कच्चं राहते का भाजलं राहते, तापवलेलं असते ना. म्हणजे कच्च्या लोण्याची जी अवस्था आहे त्या कच्च्या लोण्याचं प्रतीक म्हणजे चित्त आहे आमचं. मग त्याला तापवल्यानंतर तूप बनेल की नाही? मग काही साधना तर करावं लागेल की नाही? मग साधना केल्याशिवाय तूप, लोणी तापवल्याशिवाय तूप कसं हाती येणार? आणि चित्ताला उपमा दिली लोण्याची. मग हे पावशेर चित्त तापवण्याकरिता सद्गुरूला अर्पण करा. भोजना मागती तूप, ते पावशेर देऊन टाका. सद्गुरू म्हणतात मला तुमच्याकडनं काही नको, मला मन नको, बुद्धी नको, पावशेर तूप पाहिजे. हा माझा दृष्टांत नाही, हा तुकोबारायांचा दृष्टांत आहे. लक्षात ठेवा. भोजना मागोती तूप पावशेर,
भोजना मागोते तूप पावशेर.
पडला विसर.
पाणी पडला विसर, स्वप्न पाणी भोजना मागोते तूप पावशेर. भोजना मागोते तूप पावशेर.
लक्षात आला की नाही अभंग? की तुकोबारायांचे गुरु तुकोबारायाला पावशेर तूप मागतात जेवायला.
ती स्वप्नामध्ये येऊ. ज्यांचा शिष्य शिवबा आहे, छत्रपती आहे, मग ते पावशेर तूप म्हणजे आमच्या अंतकरणाच्या चार भागातला एक पाव भाग, त्याला चित्त हे नाव आहे. घार फिरे आकाशी चित्त तिचे पायापाशी. असं चित्त जर तुमचं सद्गुरु चरणी तुम्ही समर्पित केलं असेल तर चौथा भाग जो आहे त्याला काय म्हणतात? अहंकार. आता अहंकार शिल्लकच राहत नाही ना, अहंकाराला गळून पडणंच आहे. आणि ज्याचा अभिमान गेला तुका म्हणे देव, मग त्याला देव पण आल्याशिवाय नाही राहत. देव पाहायासी गेलो,
देव पायासी गेलो,
देव पाहायासी गेलो,
देव पायासी गेलो,
देव होऊनी या ठेलो, देव हो,
कोणी आठेलो,
देव पाहायासी गेलो, देव.
देव पायासी गेलो.
देव पाहण्याकरिता निघालो तर मीच देव झालो. याला कारणीभूत माझी साधना, याला कारणीभूत मला मिळालेली संगती, आणि ती संगती कुणाची? समर्थांची. व्यंकटेश स्तोत्रामध्ये वर्णन आहे, अशा समर्थाच्या दारचं कुत्र जरी बनलं तरी आपली किंमत समाजात झाल्याशिवाय राहत नाही. मला सांगा, अंबानी सारख्या श्रीमंताकडल्या कुत्र्याची किती किंमत आहे? त्याला बसायला कार, बसायला सोफा, आंघोळीला स्पेशल माणूस, अंग पुसायला नॅपकिन, ते आपल्यासारखे नाही 5-50 रुपयाचे, खायला फळ फ्रूट. अरबोपती तो त्या कुत्र्याची साखळ घेऊन फिरायला जातो. म्हणजे कोण कोणाच्या ताब्यात आहे?
कोण कुणाचा मालक आहे? कारमध्ये फिरायला गेल्यावर कार मधली काच उघडी असते, त्यातून कुत्रा डोकावून पाहतो, म्हणजे कार कुणाची? मग हे भाग्य जे लाभलं, हे भाग्य जे लाभलं हे कुणामुळे? एका सद्गुरु विना सोय नाही. आजचा विषय मी सद्गुरु विषय ठेवला. भागवताची सुरुवात जी केली मी प्रस्तावना, त्या प्रस्तावनेमध्ये सद्गुरूचं महत्व काय, सद्गुरु सहवास काय, आणि सद्गुरु सहवासात गेल्याशिवाय भागवतातल्या पहिल्या एका शब्दाचा अर्थ कळू शकत नाही. आणि तो शब्द सांगितला मी तुम्हाला, सच्चिदानंद. बरोबर आहे? यामध्ये तीन प्रकार आहेत. सत वेगळा आहे, चित्त वेगळा आहे, आनंद वेगळा आहे. सत हा परमात्मा विषयक शब्द आहे. सत या शब्दाचा अर्थ सत्य आहे, जे खोटं होऊ शकत नाही. जो सृष्टीचा नियंता आहे तो सत्य आहे. आणि त्या सत्यापर्यंत पोहोचायचं असेल, त्या सत्याचा शोध घ्यायचा असेल, त्या सत्याची प्राप्ती करायची असेल, हे जीवा तुझ्याजवळ जे अंतःकरण दिलंय त्या अंतःकरणामधलं चित्त हे शुद्ध कर बस सर्वात आधी. आणि चित्त शुद्ध करण्याकरिता एवढा आटापिटा केला मी. एवढं जे बोललो ना, हे चित्त शुद्ध करण्याकरिता बोललो. मी एका भजनामध्ये लिहिलं आहे बाबांच्या, चित्त शुद्ध तू केले नाही, अवडंबर ते वरी वरी. चित्त शुद्ध तू केले नाही, अवडंबर ते वरी वरी. ज्ञान सांगसी इतर जनाला, ज्ञान सांगसी इतर जनाला, अंतर्ज्ञानी झाला का?
तीर्थाटन तू करुणी गड्या रे, फिरुणी थकुनी गेला का? देवाला पाहण्यास निघाला, आजवरी तुझ दिसला का? याचं कारणच आहे. कारण काय? चित्त शुद्ध तू केले नाही, फक्त अवडंबर दाखवायला निघाला. नाहीतर माऊली म्हणतात तुला कुठं फिरायची गरजच नाही, अवडंबर दाखवायची गरजच नाही. ठाईच बैसोनी करी एक चित्त,
ठाईच बैसोनी करी एक चित, ठाईच बैसोनी करी एक चित,
आवडी अनंत आडवावा.
आवडी अनंत आडवावा, आवडी अनंत आडवावा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ लहानुजी महाराज, परमहंस सत्यदेव बाबा महाराज, सद्गुरुनाथ शंकर बाबा महाराज की. हरे नमः, हरे नमः, हरे नमः. पहिलं पुष्प सद्गुरु चरणी समर्पित करून पहिल्या सत्राला विश्राम देतो. परत भेटू दुपारी 2 वाजता. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
Hello hello Ram hello. आता या ठिकाणी श्री रामनवमी महोत्सवाने.